विधान परिषदेच्या उपसभापती नामदार नीलम गोऱ्हे यांच्या निधीतून ही रुग्णवाहिका देण्यात आली आहे. आज सांगली मिरज कुपवाड महापालिका मुख्यालयाच्या आवारात आयुक्त शुभम गुप्ता यांच्याकडून रुग्णवाहिकेची पाहणी करण्यात आली. तर उद्या माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपसभापती यांच्या हस्ते विधानभवनामध्ये होणार या रुग्णवाहिकेचा लोकार्पण कार्यक्रम. सदरची रुग्णवाहिका ही महापालिकेकडून गीतांजली सेवाभावी संस्थेला देण्यात येणार असून या संस्थेमार्फत रुग्णवाहिकेची सेवा दिली जाणार आहे. यासाठी शिवसेनेच्या उपनेत्या सुनीता मोरे यांनी विधान परिषदेच्या उपसभापती नामदार नीलम गोऱ्हे यांच्याकडे पाठपुरावा करून सदरची रुग्णवाहिका मंजूर करून घेतली होती. रुग्णांना शासनाने निर्धारित केलेल्या शुल्कानुसार दर आकारणी केली जाणार आहे. आज महापालिकेत आयुक्त शुभम गुप्ता यांनी या रुग्णवाहिकेची पाहणी करीत कंपनीकडून रुग्णवाहिका महापालिकेच्या ताब्यात घेतली. यावेळी शिवसेना नेत्या सुनीता मोरे, राहुल मोरे, महापालिकेचे वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील, जलनिस्सरण अभियंता चिदानंद कुरणे, कार्यशाळा प्रमुख तेजस शहा, विनायक जाधव, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अलका तोडकर आदी उपस्थित होते. मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार.
विधान परिषदेच्या उपसभापती आदरणीय नीलमताई गोऱ्हे यांच्या फंडातून गीतांजली सेवाभावी संस्थेसाठी आज त्यांनी ही गाडी आम्हाला इथं महापालिकेचे आयुक्त यांच्या हस्ते लोकार्पण म्हणजे त्यांनी आम्हाला दिली आणि उद्या महा आमचे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि नीलमताईंच्या हस्ते ही लोकार्पण होणार आहे. आणि या ॲम्ब्युलन्सचे कार्डियक ॲम्ब्युलन्स आहे. महापालिका क्षेत्रातील किंवा इतर कुणा कुठल्याही रुग्णांना या गाडीचा अत्यंत चांगला उपयोग होणार आहे. ही अत्यंत सुलभ आणि सर्व सुविधायुक्त असलेली ही गाडी आहे. या गाडीमुळे अनेक रुग्णांना चांगला दिलासा मिळणार आहे.